sambhajinagarमध्ये बालविवाहाची घटना उघडकीस आली आहे. रुग्णालयात उपचारासाठी आल्यानंतर हा सगळा प्रकार उघड झाला. महिलेचा पती, सासू, सासऱ्यांसह आईविरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल झालाय. उपचारासाठी घाटीत आली आणि तिच्या वयाचा उलगडा झाला. मार्च 2023 मध्ये या मुलीचा बालविवाह झाल्याची माहिती समोर येते. फुलंब्री इथे एक 6 महिन्यांची गरोदर विवाहिता उपचारासाठी आली. sambhajinagarमध्ये घाटी रुग्णालयात ती दाखल झाली आणि मग डॉक्टरांना तिच्या वयासंदर्भात संशय आला, त्यामुळे पोलिसात तक्रार केली गेली. तपासाअंती सदर विवाहिता ही अल्पवयीन असल्याचं निष्पन्न झालं. तिच्या पतीसह सासू, सासरे आणि आई विरोधात फुलंब्री police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला गेलाय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी सचिन जिरे यांच्याकडून. सचिन, या सगळ्या संदर्भातले काय तपशील आहेत, आता काय कारवाई या प्रकरणात झाली आहे?
रीती, या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा जरी एक गुन्हा दाखल असला तरी अशा ग्रामीण भागामध्ये अनेक ज्या चिमुकल्या आहेत त्यांचा बेकायदेशीर लग्न करून टाकले जातात आणि अशा अधूनमधून घटना समोर येतात. खरं तर आपण पाहतो की अशा पद्धतीने भविष्य या मुलींचं कोंडलं जात आहे, त्यामुळे कुठेतरी आता कडक पावलं उचलण्याची गरज निर्माण झालेली आहे. आपण पाहिलं ही मुलगी गरोदर असताना जेव्हा रुग्णालयात आली तपासणीसाठी तेव्हा डॉक्टरांना संशय आला आणि डॉक्टरांनी तो संशय पोलिसांना कळवला आणि तपासाअंती ती मुलगी अल्पवयीन असल्याचं समोर आलेलं आहे. कुणीही याबद्दल शंका व्यक्त केली, मात्र डॉक्टरांनी निदर्शनास आल्यानंतर हा सर्व गंभीर प्रकार उघडकीस आलेला आहे. अजूनही ग्रामीण भागामध्ये अनेक असे पालक आहेत जे आपल्या मुलींचं वयाच्या अगोदर आणि त्यांच्या विरोध जुगारून त्यांचं लग्न करत आहे. त्यामुळे कुठेतरी आता कडक पावलं उचलण्याची अशी गरज निर्माण झालेली आहे. रिद्धी.
धन्यवाद सचिन दिलेल्या माहितीसाठी.